नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे गवार लागवड तंत्रज्ञान. भाजीपाला जर म्हटला तर गवारची जी लागवड फार महत्त्वाची आहे आणि गवारमधून शेतकऱ्यांना बऱ्यापैकी उत्पन्नसुद्धा मिळवता येते. मग ही गवार लागवड कशी करावी, गवार लागवडीसाठीचं हवामान, त्यासाठी लागणारी जमीन, गवारीच्या काही नवीन जाती, त्याची लागवड कशी करावी, त्याला कोणते खतं वापरावी, पाणी व्यवस्थापन कसं असतं, आंतरमशागत, काढणी, उत्पादन आणि गवारवरील कीड रोगांबद्दलची माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, गवार हे एक बहुगुणी पीक आहे आणि ग्रामीण भागामध्ये फारच लोकप्रिय आहे. गवारीच्या शेंगा या हिरव्या, ओल्या तसेच वाळवून ठेवून त्याचा भाजीसाठी उपयोग करतात. गवारीच्या बियांपासून डिंक निघतो, त्यामुळे त्या पिकाच्या लागवडीस वाव आहे. गवार हे द्विदल पीक असल्यामुळं प्रथिनांचे प्रमाणसुद्धा भरपूर आहे. तसेच फॉस्फरस, चुना, लोह हे खनिज आणि अ, ब तसेच क जीवनसत्वसुद्धा गवारमध्ये पुरेशा प्रमाणात आहेत. आता गवारसाठी हवामान जर बघितलं तर या पिकाला सरासरी अठरा अंश ते तीस अंश सेल्सिअस इतकं तापमान मानवतं. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने गवारीची लागवड खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये करतात. आता त्यासाठी जमीन बघितली तर सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये हे पीक येऊ शकते, परंतु हलकी ते मध्यम काळी आणि रेताड जमिनीमध्ये तसेच पाण्याचा उत्तम निचरा होणारी जी जमीन आहे त्याच्यामध्ये गवारचे पीक चांगल्या प्रकारे येते. आता जाती जर बघितल्या तर अनेक नवनवीन जाती आहे गवारीच्या. अनेक विद्यापीठांनी सुद्धा काही जाती संशोधित केलेल्या आहे. त्यापैकी काही जाती आहे, त्यामध्ये पुसा नवबहार, पुसा सदाबहार, शरद बहार, दुर्गा बहार, पुसा दो मोसमी अशा काही जाती आहे. त्याची लागवड शेतकरी बांधवांनी करायला हरकत नाही. आता याची लागवड जर म्हटली तर गवारीची लागवड ही खरीप आणि उन्हाळी हंगामात करतात. जमिनीची पूर्व मशागत करून घ्यावी. गवारीची लागवड सरी वरांब्यावर करायची असेल तर दोन ओळींमधील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर असावे आणि रोपांमधील अंतर हे वीस सेंटीमीटर इतके असावे. मात्र सपाट वाफ्यासाठी ओळीतील अंतर हे पन्नास सेंटीमीटर आणि रोपांमधील अंतर हे वीस सेंटीमीटर असले पाहिजे. पेरणीसाठी चौदा ते वीस किलो बियाणे लागते, तर टोकून म्हणजे टोकन पद्धतीने हेक्टरी दहा किलो बी लागते. आता खतांचा विचार केला तर पूर्व मशागतीच्या वेळेस पंधरा ते वीस गाड्या शेणखत जमिनीत मिसळून घ्यावे. तसेच शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालास प्रति हेक्टरी द्यावे. लागवडीच्या वेळी पन्नास किलो नत्र, स्फुरद आणि पालास लागवडीच्या वेळी, तर पन्नास किलो नत्र हे एक महिन्यानंतर द्यावे. आता पाणी व्यवस्थापन बघ बघितलं तर हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे, कारण खरीप हंगामामध्ये आवश्यकतेनुसार तर उन्हाळी हंगाम असेल तेव्हा चार ते पाच दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. परंतु ज्यांच्याकडं ठिबक असेल किंवा सूक्ष्म सिंचन जी काही पद्धती असेल, आधुनिक तंत्रज्ञान वापरत असतील तर त्यामुळे गवारचं उत्पादन मात्र जास्त प्र मोठ्या प्रमाणावर येतं.
आता गवारमध्ये आंतरमशागतीचा विचार केला तर पांभरीने जर पेरलं असेल तर त्याला कोळपणी करावी किंवा एक ते दोन खुरपणी करावी. आता काढणी आणि उत्पादन याचा विचार जर केला तर भाजीसाठी हिरव्या, कोवळ्या परंतु पूर्ण वाढलेल्या शेंगांची नियमित तोडणी करावी. शेंगांची तोडणी ही तीन ते चार दिवसातून एकदा करावी. हेक्टरी पन्नास ते सत्तर क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. आता गवारीवरच्या कीड आणि रोग बघितलं तर ह्या पिकाला किडीपासून फारसा उपद्रव होत नाही. या पिकावर काही प्रमाणामध्ये मावा आणि तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव होतो. या किडींच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट तीस ई सी पंधरा मिली किंवा मोनोक्रोटोफॉस छत्तीस डब्ल्यू एस सी वीस मिली दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. आता याचा रोग जर बघितला तर या पिकाला सूक्ष्म जंतूंमुळे करपा रोगाची बाधा होते. पानावर पाणीदार असे ठिपके पडतात. या रोगाचा प्रसार बियांमार्फत आणि जमिनीमध्ये होतो. त्याकरता निरोगी झाडाचे बी पेरणीसाठी वापरावे हे फार महत्त्वाचं आहे. तर मंडळी, बाजारामध्ये तुम्ही गेला तर गवारची भात भाजीला वर्षभर मागणी असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना शक्य असेल त्यांनी भाजीपाल्याच्या शेतीमध्ये गवार लागवडीकडे लक्ष द्यावे आणि गवार लागवडीमधूनही बऱ्यापैकी आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारते. तर मंडळी, हा गवार लागवडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.